हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत, ज्याचं नाव आहे प्रेम संस्कृती ब्लॉग. वेळ आहे दुपारची. मी आणि फौजी साहेब आम्ही दोघंजण चाललो आहे चिंचवडला. चिंचवडमध्ये मोरया गोसावी हे जे मंदिर आहे ते बघायचं आहे. दर्शनासाठी आम्ही चाललेलो आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आज मी आलेले आहे मोरया गोसावी या मंदिरामध्ये. हे मंदिर पवना नदीच्या काठी बांधलेलं आहे आणि खूप सुंदर मंदिर आहे. या पीठाचे मूळ पुरुष मोरया गोसावी हे आहेत आणि त्यांनी जिथंही समाधी घेतली तिथंच हे मंदिर बांधण्यात आलेले आहे. मंदिराच्या परिसरामध्ये मोरया गोसावी यांची समाधी सुद्धा आहे. Ganpati bappa morya या जयघोषाची सुरुवात जर कुठून झाली असेल ना, तर ती इथूनच झाली. याचं कारण असं आहे की गणपतीचे परमभक्त होते मोरया गोसावी आणि हे दर महिन्याला मोरगावला जाऊन गणपतीचं दर्शन घेत असत. दर महिन्याची जी ही वारी होती मोरया गोसावींची, ती कधी चुकत नसत. ते दर महिन्यात मोरगावला जात असत. ते तोपर्यंत हे मोरगावची वारी चालू होती. मोरगावला जाऊन मोरेश्वराचं दर्शन चालू होतं जोपर्यंत मोरया गोसावी हे 117 वर्षांचे झाले नव्हते तोपर्यंत. 117 वर्षाचं झाल्यानंतर त्यांचं शरीर थकलेलं होतं, तरी सुद्धा ते मोरगावला गेले दर्शनासाठी आणि तिथं काय झालं, त्यांना जायला खूप उशीर झाला आणि ते मंदिर बंद केलं गेलं. मंदिर बंद होतं. मग त्यावेळेस त्यांना खूप वाईट वाटलं, त्यांना रडायला आलं की मी इतक्या लांबून आलो आणि मला दर्शन पण करायला भेटलं नाही. त्यांना खूप वाईट वाटलं या गोष्टीचं. तेव्हा कुलपं आपोआप गळून पडली आणि जे मोरेश्वर गणपती आहेत ते बाहेर येऊन त्यांनी स्वतः मोरया गोसावी यांना दर्शन दिलं आणि त्यांना सांगितलं की आता तुला इथे यायची गरज नाही, मीच तुझ्याबरोबर येतो. उद्या सकाळी तुला माझा तांदळा भेटेल, माझी मूर्ती मग भेटेल. मग त्या कऱ्हा नदीमध्ये ज्यावेळेस ते अर्घ देत होते, आंघोळ करत होते, त्यावेळेस अर्घ देताना त्यांना तांदळा तिथं भेटला आणि मग त्याची तिथं स्थापना या मंदिरामध्ये केल्या गेली. आणि गणपती ही सेवा बघून खूप प्रसन्न झाले होते आणि त्यांनी सांगितलं की इथून पुढे माझ्या नावाच्या पुढे तुझ्या नावाचा जयघोष होईल, तुझं नाव सुद्धा नक्की घेतलं जाईल. मग तेव्हापासून Ganpati bappa morya हे जयघोष हा प्रचलित झाला.
लय वेगळं दिसायला लागले बघ ते. कसं दिसायचं शाळेत असताना. ते त्या दिवशी
आज चतुर्थी होती, त्याच्यामुळं मंदिरामध्ये गर्दी होती. मंदिराचं जे बांधकाम आहे ते पूर्ण दगडी आहे. मंदिरात आल्यानंतर ना खूप शांत वाटतं इथं आणि आतमध्ये मोबाईल <laughs> शूट नाही करू देत, अलाउ करत नाहीत शूट करायला, कॅमेरा वगैरे अलाउ नाही करत. त्यामुळं मला आतमधलं दर्शन नाही शूट करता आलं. तर हे नदीच्या काठी हे मंदिर आहे, तुम्हाला नदी दिसत असेल याच्यातून. आणि इथं जो हा दरवाजा आहे तो बंद केलेला आहे. इथं ना प्रत्येक भिंतीवरती मोरया गोसावींबद्दल लिहिलेलं आहे की त्यांचा जन्म कसा झाला, गणपती केव्हा प्रसन्न झाले, या सगळ्या गोष्टी आहेत इथं लिहिलेल्या पण आहेत, आपल्याला वाचायला पण मिळतं आणि बघायला पण मिळतं. इथं सारखं कॅमेरा बंद ठेवा असं सांगितलं जात होतं आणि त्याच्यामुळे मला जास्त करून शूट करता येत नव्हतं. मग मला कॅमेरा बंद करावा लागला. तरी पण मला जितकं शूट करता आलं तितकं मी शूट केलेलं आहे. गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर आपण जेव्हा प्रदक्षिणा घालतो तेव्हा आपल्याला ह्या मंदिराचा इतिहास वाचायला आणि बघायला भेटतो. Ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा ब्लॉग तुम्हाला सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा. छान छान कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा आणि असाच सपोर्ट मला कायम राहू द्यात. मागचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना खूप आवडला, माझे गावाकडचे ब्लॉग तुम्हाला सर्वांना खूप आवडले, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर असेच कायम माझ्यासोबत राहा, असाच सपोर्ट मला कायम तुमचा राहू द्या आणि कमेंटमध्ये छान छान कमेंट नक्की करत चला. तर परत भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.